Headlines brought to you by Chitale Bandhu.
येत्या चोवीस तासात राज्यात मुसळधार पावसाची शक्यता. रत्नागिरी, रायगडला अतिमुसळधार पावसाचा इशारा, तर मुंबई उपनगरामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट. मुंबईतील विक्रोळी पुलाच्या उद्घाटनावरून राजकीय श्रेयवादाची लढाई. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडून श्रेयासाठी बॅनरबाजी, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून पुलाचं उद्घाटन. मुंबईतील गोवंडीमध्ये डंपर चालकानं चार जणांना चिरडलं. चौघांचाही जागीच मृत्यू झाल्यामुळे संतप्त जमावाचा ठिय्या. आरोपी चालक पोलिसांच्या ताब्यात. सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शुभेच्छा. मातोश्रीवरून शुभेच्छा मिळाल्यात का याची उत्सुकता. मनसेच्या कार्यक्रमामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांच्या हजेरीनं सर्वांच्या भुवया उंचावल्या. राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त संदीप देशपांडेंकडून कार्यक्रमाचं आयोजन. लॉर्ड्सवर दक्षिण आफ्रिकेनं घडवला इतिहास. ऑस्ट्रेलियाला हरवून दक्षिण आफ्रिकेनं जिंकली वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप. दक्षिण आफ्रिकेचा I C C विजेतेपदाचा दुष्काळ अखेर संपला.